नमस्कार डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत प्रतिनिधी राहुल गुरव आत्ताच एक क्लिप हाती आली आहे आणि याची डी आर न्यूज कुठलीही पुष्टी करत नाही तर यामधील संवाद आहे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी व्यावसायिकाला शिवीगाळा आणि धमकी दिल्याचा हा कॉल आहे याच्यामध्ये उद्योजक दिनेश मांगले आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांचं हे बातचीत आहे चला तर मग ऐकूया मी नाही मी दादा मी आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय धमकीचा काय संबंध आहे झमकीचा काय संबंध आहे काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुझा मला फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा हा हा तू का तुझ्या नाही घरी दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय मला नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझं काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन काय तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो परत विचारून केलं कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर घेतील हो चालते ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध म्हणत नाही किती शान आहेत मला माहिती आहे ना बर ठीक आहे ओके तू किती शान आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा किती शान आहे माहित नाही का मला आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगणं ऐकाय ना मला। मी काही सोबत धोका दिलेला नाही दादा मला म, हा मला डोके दिलेले आहेत उलट मला डोके दिलेले आहेत लड। उलट नाही सांगायला दादा हा ठीक आहे दादा नको शब्द नाही शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही तू मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा तू तुझ्या अवका तिथं मी आहे मी बाहेर नाही राहते दादा मी अवकातीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय संबंध आहे धमकीचा काय संबंध आहे काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुझा फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय त्या माहिती असायचं बरं न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला त्याच्यामध्ये माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांगे पण मला माहित काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला गांडीत माहिती मिसार ना तू केला गांठी दमार केला गांडीत माहिती मिस करणार तू दादा हे बघा तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुमच्यासाठी खिशात आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे का काय तुम्ही तुला दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना का व्यवहार काय तू काही बिव्या करते रे तुम्हाला ना। माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध आहे तूच बोलायचा सोन्या कुत्र्या तुझा काय संबंध आहे मला बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला काय बोललोय तुम्हाला काय बोललोय मी तुझ्या तुम्हाला काय बोललोय रे तुम्ही दादा शिव्या देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय अरे घाटाड्या तुझा संबंध काय हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा मला फोन करा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला तुझ्या आईची कान तुझ्या बर ठीक आहे तुमचा मला काय शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहितीये आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला आसंबंध एक प्लॉट दोघाजनाला विकलाय तण तण काय ब्लॅकमेल करतोय मी फोन करा एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून आहे तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विषय नाही आहे हट्यात तू आहे ती तू मग सर बर ठीक आहे करतो बर ठीक आहे करतो काय करत तुम्ही माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा नाही नाही संबंध नाहीये संबंध ना बोलायची काही चुकीच नाही तुमची बोलायची कोणाला ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता बोलायला तुम्हाला पोलीस नाही आम्ही तुम्हाला ना काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुझ्यासाठी तुम्ही शिवाय काय गांडीची पूट घालून गेलोय कुठं कुठेच गांडीची पूट गेली नाही घालून कुठंच गांडीत आजपर्यंत शिपूट गेली नाही दादा घालून त्यांची पण पर्यंत जाऊन विचारू कुणाची गाडी चिपटून गेल तर ते नाही नाही मला बाकीच काय घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या तुम्ही म्हणले असते मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू <णिया> मला सांगायचं होतं म्हणायचं होतं एकदा तरी अरे तुझं तुला तुझा वाटत आहे मग एवढंच म्हणायचं होतं ना शिव्या द्यायची काय गरज आहे काय बघणार आहे का सुपारी देतोस काय कुणाच काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देताय तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतो धमकी देतो का मी नाही तुम्ही धमकी देत आहे तुम्ही देत आहे धमकी हा तुम्ही धमकी एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाई गोष्ट रेकॉर्ड होती दुछ दुछ नाए नाए एक नाई गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल तुम्ही का संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केलाय तुमचा भाऊ आहे तुमच्या भाऊ दोघणाला विकलाय आता थांब काय त्यांचा व्यवहार किती वर्ष चालू आहे नाही माझा आणि त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला पण तुम्ही काय करायला लागले माहिती आहे आमचं काय लागले मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझे आई-माय काढायला लागलेत पार सगळी हा तू मोठाव बोलू नको नरड जा बिन मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या औलाद हा मी कुत्र्याच्या औलाद तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबीन आमच्या इतका नीच माणूस माझ्या इतकं नीच नाही कोण काय नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव दे मरुद काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही तु काय म्हण तुम्ही शिव्या कशाला देतय मला एवढं सांगा तुम्ही शिवाय कशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देताय तू तू काय म्हणल तुम्ही शिवाय कशाला देताय तुम्हाला नीच म्हणतो किती नाही नाही तुम्ही शिव्या कशाला देताय मग तू तु कशामुळे फोन लावला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी आता असं झालंय तुम्हाला फोन लावायच नाही का आम्ही काय झालंय काय झालं एक प्लॉट दोघा जणांना विकलायच्या सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदादाच्या नावावर होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती ऐका एक मिनिट माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय येतो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावानी आणि तोच ना। प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नाव काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन ऐकाय दादा एकच मिनिट उत्तर दे दादा एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घ्या तुझ्या पूर्ण घेतलं दादा ते लोन एका हो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिवाय आता समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पदसंस्थेतनं लोकमंगलमदनं अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कुणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला कोणाचा गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी, मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई करायला तुझी सांगायची सांग पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी तुम्ही मला सांगतो का भूखंड वाटाळा केला काय समन्वय माझं बरं ठीक आहे ना तू भूखंड वाटाळा हो तोच होतोय ना विषय हा तोच विषय होतोय थी। मग खरं ना तुला करायचंय ती का खर प्रियजनाची होते ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं का काय ठीक आहे आपला संबंध आहे ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी